जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. नवीन महाबळेश्वरमध्ये आणखी दोनशे चौऱ्याण्णव गावांचा समावेश. सातारा, जावळी, पाटणमधील गावांचा प्रस्ताव मंजुरीसाठी सरकारकडे. जिल्ह्यात दोन पॉईंट शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना मिळणार पाच लाखांपर्यंत कर्ज. किसान क्रेडिट कार्डची कर्ज मर्यादा तीन लाखांवरून पाच लाखांवर. आधार अपडेट केवायसीमुळे शेतकऱ्यांचे चौदा कोटी पळून. दुष्काळ, गारपीट, अवेळी पाऊस, अतिवृष्टीचे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात. त्यासाठी केवायसी अपडेट करणे खूप जरुरी आहे. रेशन माफियांचे महारॅकेट उद्ध्वस्त. गोरगरिबांचा दोन रुपये किलोचा डाळ, तांदूळ महागड्या बासमती ब्रँडने श्रीमंतांच्या घशात. श्री गजानन ॲग्रो कंपनीवर पोलिसांचा छापा, मॅनेजरसह वीस कामगार ताब्यात. वेबसाईट बंद, आता लाडकी बहीण योजनेची लिंक मिळेना. महायुतीचे सरकार पोर्टल कधी सुरू करणार असा प्रश्न नव्याने अर्ज भरण्यासाठी पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना पडत आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजेत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. विकासाचे चार इंजिन: कृषी, एम एस एम ई, गुंतवणूक, निर्यात. करप्रणाली, ऊर्जा, शहर विकास, खाण उद्योग, वित्त, नियामक सुधारणांचा संकल्प. रेल्वेला दोन लाख बावन्न हजार कोटी. मराठवाड्यातील तिघांनी मराठा आरक्षणासाठी संपवले जीवन. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या बदनापूरच्या तरुणीसह अन्य दोन जणांचा समावेश. गरजवंत मराठा समाजाला आता तरी आरक्षण द्या. एक मराठा लाख मराठा अशी सुसाईड नोट लिहून खुपटा, तालुका सिल्लोड येथील अडतीस वर्षीय युवकाने शेततळ्यात उडी घेऊन आत्महत्या केली. शनिवार एक रोजी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. समाधान रायभान काळे असे मृताचे नाव आहे. जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात समाधान काळे सुरुवातीपासूनच सहभागी होते. एक खिडकी योजनेसाठी राज्य सरकारने स्थापन केली समिती. योजनेच्या ॲप आणि पोर्टल निर्मितीसाठी राज्य सरकारने समिती स्थापन केल्याचा शासन निर्णय शुक्रवारी प्रसिद्ध केला आहे. समितीने या पोर्टलसाठी पंधरा दिवसात अभ्यास करून अहवाल राज्य सरकारला सादर करण्याचे निर्देश राज्य सरकारने दिले आहे.
सोयाबीन खरेदीला सहा फेब्रुवारीपर्यंत मुदत, केंद्र सरकारने प्रस्तावाला दिली मान्यता. शेतकऱ्यांनी एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी केली होती. मात्र केंद्र सरकारने केवळ सहा दिवसांची मुदतवाढ दिली आहे. परंतु नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळेल असं चित्र दिसत आहे. सरकारचा अर्थसंकल्प म्हणजे पोकळ वल्गना, राजू शेट्टींची टीका. देशातील साखर उद्योगाबाबत ठोस उपाययोजना गरजेच्या असताना सरकारने शेतकऱ्यांना निव्वळ भुलवले आहे, अशी घणाघाती टीका शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी शनिवारी केली. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.